ज्यांना मतदारांनी मावळ मतदारसंघातून तब्बल दहा वर्ष संधी दिली त्यांना साधा कोरोनात बंद झालेल्या रेल्वे गाड्यांचा थांबा पूर्ववत करता आला नाही. अनेक प्रश्न या मावळ मतदारसंघात असून केंद्राकडून ठोस योजना त्यांना आणता आल्या नाहीत. इथे तरुणांच्या हाताला काम नाही, महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरू शकला नाही. केंद्र शासनाची जलजीवन योजना फोल ठरली. मात्र यापेक्षा अधिक चांगले काम आपण करू शकतो. मी काही आश्वासन द्यायला आलो नाही, पण जे बोलेल ते करून दाखवेल असा विश्वास इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिला. कर्जत येथील आयोजित दौऱ्यावेळी वाघेरे बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील हालचाली तीव्र झाल्या आहेत. निवडणुकीची अधिसूचना जाहीर झाली असल्याने उमेदवार देखील आपल्या कामाला लागलेत. यात गावभेटी, मतदारांसह कार्यकर्त्यांमध्ये बैठक आदी धावपळ सुरू आहे. यामुळे दिनांक अठरा एप्रिल रोजी इंडिया आघाडीचे उमेदवार संजय वाघेरे पाटील यांनी कर्जत तालुक्यात बैठका सुरू केल्या. गुरुवारी वाघेरे यांनी कळंब येथील बैठकीने सुरुवात केली. बोरगाव रोडवरील ग्रीनवूड येथे ही बैठक पार पडली. या बैठकीत इंडिया आघाडीतील घटक पक्ष असलेले शेकाप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट हे वाघेरे यांच्यासाठी मैदानात उतरले असल्याचे चित्र दिसले. दरम्यान या बैठकीत काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते दीनानाथ देशमुख यांनी बोलताना विद्यमान खासदार व महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्यावर थेट प्रहार केला. यावेळी देशमुख म्हणाले की ज्यांना आपण दहा वर्ष संधी दिली त्यांनी येथील मतदारसंघाच्या तोंडाला पानं पुसली. उठायचं आणि उरण जनपीठीत यायचं, आमदार बालदी यांच्यासोबत गप्पा मारायच्या आणि जेवलेलं जिरवायला माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या बंगल्यावर यायचं. या पलीकडे त्यांनी काहीही केलं नाही. यासह भाजप देखील देशमुख यांनी टीकाशस्त्र सोडले. तर शेकापचे माजी सरपंच बबन भालेराव यांनी बोलताना सांगितले की शेकापचे सरचिटणीस भाई जयंत पाटील यांचा शब्द म्हणजे आमच्यासाठी आदेश आहे. शेकाप कमी पडणार नाही असा शब्द त्यांनी दिला. तसेच इंडियाच्या आघाडी उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी आपल्या भाषणात या मतदारसंघातील गरजेच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केले. तालुक्यातील पर्यटन, येथील गावागावात नदीजोड प्रकल्प, बंधारे आदींच्या माध्यमातून जलस्तर वाढवणे, यासह हरित पट्टा असल्याने येथील निसर्ग आबाधित ठेवून तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी केंद्राच्या माध्यमातून लघु व मध्यममधून काही योजना राबवणे असे त्यांनी कार्यकर्त्यांसमोर व्हिजन मांडले. तर वाघेरे यांच्या स्पष्ट बोलण्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये देखील नवचैतन्य संचारले असल्याचे पाहावयास मिळाले. कळंबसह कशेळे, कडव येथे देखील बैठका घेण्यात आल्या. यावेळी इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका सुवर्ण जोशी, तालुकाध्यक्ष उत्तम कोळंबे, शेकापचे तालुका चिटणीस श्रीराम राणे, माजी समाज कल्याण सभापती नारायण डामसे, माजी पंचायत समिती उपसभापती जयवंती हिंदोळा, अंजना शिंदे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संजय गवळी, ज्येष्ठ कार्यकर्ते दीनानाथ देशमुख, आपचे महाराष्ट्र संघटक मंत्री डॉक्टर रियाज पठाण, कळंब ग्रामपंचायत सरपंच प्रमोद कोडलीकर, जांभरूक ग्रामपंचायत सरपंच दत्तात्रय पिंपरकर, माजी शिवसेना तालुका अध्यक्ष राजाराम शेळके आदींसह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, कार्यकर्ते हे उपस्थित होते.